दशावतार फक्त 2 दिवसात 2 कोटींची कमाई! कोकणातील लोककलेचा जिवंत वारसा, निसर्गाचा संदेश आणि दिलीप प्रभावळकरांचा मंत्रमुग्ध करणारा अभिनय. कोकणच्या लाल मातीवर जन्मलेला दशावतार फक्त चित्रपट नाही, तो कोकणाचा जीव आहे. हा एक वारसा, संघर्ष आणि संदेश आहे. पहिल्या आठवड्यात 11 कोटींपेक्षा जास्त कमाई करून मराठी चित्रपटांच्या इतिहासात नवीन रेकॉर्ड ठेवला आहे. 81 वर्षीय बाबुली मेस्त्री हट्टाचा आणि कलेसाठी परिपूर्ण समर्पित. रंगमंचावर तो विष्णूच्या अवतारामध्ये रूपांतरित होतो. त्या रूपातून दिसते सिनेमाची खरी हृदयस्पर्शी कथा. कला, पर्यावरण, जीवन संघर्ष आणि आशा. गावकरी त्याला हाफ मॅड म्हणतात, पण आदर आणि प्रेम त्याच्यावर उधळलेलं आहे. चित्रपट जंगल तोडली जात असल्याचे समुदायांचे संघर्ष, रोजगाराची टंचाई आणि भ्रष्टाचार यावर प्रकाश टाकतो. परंपरा जपताना समाज आणि निसर्गाचे रक्षण किती महत्त्वाचे आहे हे प्रेक्षकांच्या मनावर उतरवतो. दशावतार फक्त कोकणापुरता मर्यादित नाही, तो जागतिक स्तरावर निसर्ग, समाज, संस्कृती आणि टिकाव याबद्दल प्रेक्षकांच्या मनाला भिडतो. कोकणातील जैवविविधता, हिरवळ आणि नद्या जपण्यासाठी लोकांनी केलेली लढाई पडद्यावर उलगडते. त्याग, धैर्य आणि जाणीव स्पष्ट दिसते. हा चित्रपट फक्त मनोरंजन नाही, प्रभावळकर म्हणतात, कोकणातील असंतुलित विकासाचे धोके दाखवतो. निसर्ग आणि संस्कृतीला धोका आहे, समतोल राखणे अत्यंत आवश्यक. सुबोध खानोलकर यांनी पारंपरिक लोककथा, पुराणकथा आणि आधुनिक सामाजिक वास्तव यांना एकत्र गुंफले आहे. फ्लॅशबॅक आणि वर्तमानकाळातील घटनांमुळे प्रेक्षकांना गावकऱ्यांचा संघर्ष आणि निसर्गाची हानी अनुभवता येते. गुरू ठाकूर यांचे संवाद आणि गीत, विशेषतः रंगपूजा आणि आवशीचो घो, प्रेक्षकांच्या हृदयाशी थेट बोलतात. पारंपरिक सूर आणि आधुनिक संगीताचा संगम भावनांना अजून खुलं करतो. सिनेमातून येतो संदेश: विकास हवा, पण संस्कृती, निसर्ग आणि स्थानिक समाजाची मुळे जपली पाहिजेत. श्रद्धा, धैर्य, त्याग आणि समाजाची जाणीव यामध्ये खरी ताकद आहे. पहिल्या आठवड्यात 11 कोटींपेक्षा जास्त कमाई, महाराष्ट्रभर हाऊसफुल. सोशल मीडियावर प्रेक्षकांनी प्रचंड उत्साह व्यक्त केला. मराठी चित्रपटासाठी ही ओळख आणि प्रोत्साहन नवीन निर्मात्यांसाठी प्रेरणा ठरेल.